हॅलो ऑल, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुपर स्टडी कॉर्नरमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. बघा विद्यार्थी मित्रांनो, GMC सोलापूरची नवीन नोटिफिकेशन आलेली आहे आणि या नोटिफिकेशनमध्ये कोणती पदे आहेत, कोण एलिजिबल ठरणार आहे, काय अभ्यासक्रम असणार आहे, परीक्षा पद्धती कशी असणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि super study corner या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई GMC सोलापूरमध्ये ही भरती जी आहे ती निघालेली आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूरमधील ही भरती आहे आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी गट ड ची ही पदे आहेत. ओके, तर यामधील माहिती आता मी तुम्हाला या ठिकाणी द्यायला सुरुवात करतोय. ठीक आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचे हे देखील लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म फिलिंग जी आहे ती ऑनलाईन फॉर्म फिलिंग स्टार्ट झालेली आहे. बघा कधीपासून फॉर्म फिलिंग स्टार्ट झालेली आहे, तर 22 ऑक्टोबर 2025 पासून अर्ज भरणं सुरू झालेलं आहे आणि 12 नोव्हेंबर 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने आपल्याला अर्ज जे आहेत ते सबमिट करता येणार आहेत. ओके, तर 22 तारखेपासून फॉर्म फिलिंग सुरू झालेली आहे, 12 नोव्हेंबरपर्यंत फॉर्म फिल करता येणार आहेत आणि परीक्षेच्या 7 दिवस आधी जे आहे ते प्रवेशपत्र, ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र उपलब्ध होतील. ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती आहे www.vmgmc.edu.in. ठीक आहे, तर या वेबसाईटला व्हिजिट करून तुम्ही संपूर्ण माहिती जी आहे ते तुम्ही चेक करू शकता. ओके, 10वी पास विद्यार्थी जे आहेत ते या भरतीसाठी एलिजिबल ठरणार आहेत आणि कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन टेस्ट जी आहे ती TCSच्या माध्यमातून ही परीक्षा जी आहे ती TCSच्या माध्यमातून पार पडणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, अनेक सत्रांमध्ये या ठिकाणी ही परीक्षा जी आहे ती पार पडेल. वेगवेगळ्या सत्रांमध्ये स्वतंत्रपणे ही जी परीक्षा जी आहे ती पार पडणार आहे. ठीक आहे, त्यामुळे जास्त सत्रात परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे आणि सत्र 1 ते अंतिम सत्र यामधील प्रश्नपत्रिकेचं स्वरूप जे आहे ते आणि त्याची कठीणता तपासण्यात येऊन समानीकरण करण्याचं म्हणजे नॉर्मलायझेशन पद्धतीने जे गुणांक आहे ते निश्चित करून निकाल जो आहे तो जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजे बघा, वेगवेगळ्या शिफ्ट्समध्ये ही परीक्षा पार पडणार आहे. नॉर्मलायझेशन जे आहे ते नॉर्मलायझेशन या भरतीमध्ये होणार आहे. TCSच्या माध्यमातून ही जी परीक्षा आहे ती 200 गुणांची परीक्षा जी आहे ती घेण्यात येणार आहे. ठीक आहे, तर ही आत्तापर्यंतची तुम्हाला महत्त्वाची माहिती तुम्हाला भेटलेली आहे. ज्या महत्त्वाच्या तारखा आहेत त्या देखील आपण सांगितलेल्या आहेत. 10वी पास विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी प्रत्येक भरतीसाठी या ठिकाणी या प्रत्येक पदासाठी एलिजिबल असणार आहेत. स्वयंपाकी सहाय्यक हे एक असं पद आहे ज्याच्यामध्ये अनुभव जे आहे ते गरजेचं आहे. बाकी कुठल्याही पदासाठी अनुभवाची आवश्यकता या ठिकाणी आपल्याला नाही आहे. ओके, चला बघा, पात्रता इथे मी सुरुवातीला पात्रता सांगतोय. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी या ठिकाणी असला पाहिजे तो विद्यार्थी. त्याच्यानंतर बघा, उमेदवाराकडे तुमच्याकडे जे अधिवास प्रमाणपत्र आहे, डोमिसाईल सर्टिफिकेट जे आहे ते असणं गरजेचं आहे. शैक्षणिक पात्रतेमध्ये जर आपण बघितलं तर SSC माध्यमिक शालांत प्रमाणपत्र, SSCचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं अत्यावश्यक राहणार आहे. मराठीचं ज्ञान जे आहे ते तुम्हाला असणं गरजेचं आहे. आणि 12 नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे, त्या तारखेपर्यंत तुम्ही जी या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे ती पूर्ण केलेली असणं गरजेचं आहे. बघा, आपण वयोमर्यादा देखील पुढे पाहणार आहोत, परीक्षा पद्धती देखील पुढे पाहणार आहोत, त्यामुळे सर्व गोष्टी या ठिकाणी व्यवस्थितरित्या समजून घ्यायचे आहे. ठीक आहे. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, ही जी परीक्षा आहे ही परीक्षा TCS जी घेणार आहे ती 200 गुणांची परीक्षा घेणार आहे, ज्याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक क्षमता हे 4 सेक्शन्स जे आहेत ते 4 सेक्शन्स असणार आहेत. चला आपण परीक्षेचं स्वरूप जे आहे ते बघायला सुरुवात करू. वयोमर्यादा या ठिकाणी दिलेली आहे, ती देखील या ठिकाणी बघूयात आता आपण. बघा, ओपन कॅटेगरीसाठी जी वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे ती आहे 38 वर्ष. त्याच्यानंतर SC, ST, VJ, NT, OBC, SBC या कॅटेगरीमधील जे उमेदवार असतील त्यांच्यासाठी वयोमर्यादा आहे 43 वर्ष, हायेस्ट एज लिमिट. त्यानंतर बघा, जर PWD किंवा भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील त्यांच्यासाठी 45 वर्ष. अनाथ जे असणार आहेत अनाथांसाठी 43 वर्ष. ठीक आहे. एक्स सर्व्हिसमॅन आहेत, ठीक आहे, वॉर्ड ऑफ एक्स सर्व्हिसमॅन त्यांच्यासाठी 45 वर्ष, अंशकालीन कर्मचारी 46 वर्ष, स्पोर्ट्स पर्सनसाठी 43 वर्ष आणि एक्स सर्व्हिसमॅन जे आहे त्यांच्यासाठी बघ जे काही वय मर्यादा आहे आणि सेवेतील कालावधी अधिक 3 वर्ष ही वयोमर्यादा जी आहे ती राखीव ठेवण्यात आलेली आहे. कमाल वयोमर्यादा असणार आहे 45 वर्ष. ओके, तर हे झालं एज लिमिट. ऑनलाईन पद्धतीने जी परीक्षा आहे ती पार पडणार आहे. ऑनलाईन पद्धतीची जी परीक्षा आहे त्याच्यामध्ये बघा तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयांवर 200 गुणांचे या ठिकाणी परीक्षा जी आहे ती होणार आहे. प्रत्येक प्रश्नाकरता या ठिकाणी बघा 2 गुण असतील, प्रत्येक सब्जेक्टसाठी 50 गुण आणि एकूण 200 गुणांची ही परीक्षा होईल. आणि एकूण गुणांच्या किमान 45% स्कोर जो आहे म्हणजे 200 पैकी 90 गुण जे आहे ते मिनिमम तुम्हाला मिळणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही पुढील प्रोसेससाठी एलिजिबल व्हाल. 90 कट ऑफ नसणारे हे देखील लक्षात ठेवा. मिनिमम 90 हे क्रायटेरिया जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही जी माहिती आहे ते मी तुम्हाला इथे सांगितलेली आहे. परीक्षा पद्धती आपण पाहिलेली आहे, TCS घेणार आहे परीक्षा, हे देखील आपल्याला समजलेलं आहे. पुढे बघा आपण प्रत्येक पद आणि त्याच्यामध्ये असलेली जे जागा आहेत त्या जागा किती आहेत ते पाहू आणि ऑफिशियल syllabus जो आहे तो syllabus काय आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे.
ठीक आहे. ऑनलाईन अर्ज जे सादर करायचे आहे बघा, www.vmgmc.edu.in या वेबसाईटवर गेला तर तुम्हाला राईट साईडला तुम्हाला एक अर्ज करण्याची जी लिंक आहे ती अवेलेबल करून दिलेली आहे. इव्हन तुम्ही Super Study Corner या टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाला तर तिथे मी लिंक जी आहे ती पोस्ट करेलच. आपल्या व्हॉट्सअपची लिंक या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहे, तर तिथून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन झालं तर प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आणि superstudycorner app download केलं नसेल तर ॲप डाउनलोड करा, कारण याची जी स्पेशल टेस्ट आहे ती आपण फ्रीमध्ये विद्यार्थ्यांना देणार आहोत. तर जे डेमो टेस्ट आहे ते अटेम्प्ट करण्यासाठी Super Study Corner app आजच डाउनलोड करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो, हे देखील लक्षात ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे, चला तर आता बघा आपण सिलेबसकडे येणार आहोत आणि आपल्याला जी पदे आहेत त्याबाबतची माहिती आता इथे आपण पहिले पाहून घेऊ आणि मग सिलेबसकडे येऊ. बघा, जे श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूरमधील जी पदे आहेत, पहिलं पद आहे कक्षसेवक, ज्याच्यामध्ये 123 जागा आहेत. सर्वाधिक जागा ज्या आहेत त्या कक्षसेवक पदाच्या आहेत. बाह्य रुग्ण विभाग सेवकच्या 9 जागा आहेत. शिपाई पदासाठी 3 जागा अवेलेबल आहेत. माळी पदासाठी 1 जागा आहे. पंप सहवर्तीसाठी 1 जागा, क्षकिरण सेवक 1 जागा, त्यानंतर प्रयोगशाळा सेवक 2 जागा, चतुर्थ श्रेणी कर्मचारी 2 जागा अवेलेबल आहे. त्यानंतर रुग्णपट वाहक 1, सहाय्यक स्वयंपाकी या पदासाठी जे एक्सपिरियन्स आहे 1 वर्षाचा कामाचा अनुभव जो आहे तो असणं गरजेचं आहे. एक पद तिथे आहे. त्यानंतर 3 जागा आहेत सहाय्यक स्वयंपाकीसाठी. त्यानंतर परिचारिका जेवण विभाग सेवक 3 जागा, भांडार सेवक 2, त्यानंतर पोस्टमॉर्टम रूम परिचार 2 जागा. तर अशा एकूण 153 जागांसाठी ही जी भरती प्रक्रिया आहे ती 153 जागांसाठी पार पडणार आहे. GMC सोलापूरची ही भरती आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, प्रत्येक पदासाठी जर तुम्ही बघितलं तर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा SSC उत्तीर्ण केलेली असावी हे क्रायटेरिया ठेवलेलं आहे. आणि आत्ताच सांगितल्याप्रमाणे स्वयंपाकी सेवक पदासाठी फक्त सहाय्यक स्वयंपाकी पदासाठी कमीत कमी 1 वर्षाचा नोंदणीकृत व्यवसाय धारकाचा स्वयंपाक येत असल्याचं अनुभव प्रमाणपत्र अनिवार्य राहणार आहे. बाकी कुठल्याही पदासाठी एक्सपिरियन्सची गरज नाहीये, फक्त 10वी पास विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे, हे देखील लक्षात घ्या. चला आता शेवटचं या ठिकाणी अपडेट जे आहे ते असणार आहे विद्यार्थी मित्रांनो की syllabus ऑफिशियली काय देण्यात आलेला आहे. 4 सेक्शन्स आहेत. तर परीक्षेचा अभ्यासक्रम बघा, सर्व पदांसाठी आपण बघितलं तर मराठी विषय जो आहे 50 मार्कासाठी असेल, 25 प्रश्न असणार आहेत. तर व्याकरण ज्याच्यामध्ये वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समास, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द.
हे विचारण्यात येतील. त्यानंतर सर्वसामान्य शब्दसंग्रह जे आहे, ठीक आहे, कॉमन वोकॅब्स जे आहेत, म्हणी आणि वाक्प्रचार यांचा अर्थ आणि त्याचा उपयोग, उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे, वाक्य पृथक्करण आणि त्याचे प्रकार, लेखक व कवींचे टोपण नावे, समूहदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, प्राणी व त्यांची घरे, हे सर्व गोष्टी जे आहेत ते येणार आहे. सोबत तुम्हाला अलंकार असेल, समास असेल, ठीक आहे, प्रयोग असेल, हे देखील करून ठेवायचे, कारण त्याच्यावरही प्रश्न जे आहेत ते विचारले जाऊ शकतात. विरामचिन्ह असेल, शुद्ध शब्द ओळखा, तर या गोष्टी विचारल्या जातात, हे लक्षात ठेवा, कारण TCSच्या माध्यमातून परीक्षा होणार आहे तर या गोष्टी येणारच. ओके, चला तर इंग्रजीमध्ये बघा ग्रामर आलं, common vocabulary, sentence structure, idioms and phrases and their meanings, comprehension of passage, sentence arrangement and error correction. तर बघा पूर्ण syllabus दिलेलं आहे, जसं की सेंटेन्स रिअरेंजमेंट आलं, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन आलं, इडियम्स फ्रेजेस आलं, क्लोज टेस्ट आले, सर्व गोष्टी इथे जवळपास दिलेल्याच आहेत. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही ॲडिशनली तुम्ही चेंज the voice वगैरे तुम्ही करून ठेवू शकता. ठीक आहे, पंक्च्युएशन वगैरे या गोष्टी करून घ्या. त्यानंतर बघा सामान्य ज्ञान आणि जे बौद्धिक क्षमता आहे त्याच्या बाबतीत आता बघून घेऊयात आपण. बघा सामान्य ज्ञानामध्ये तुम्हाला चालू घडामोडी ज्या आहेत मिनिमम 6 ते 9 महिने जे आहेत ते चालू घडामोडी आपल्याला करणं गरजेचं असतं. आणि superstudycorner app download करता येतं, त्याच्यामध्ये आपण फ्री मंथली जे current affairs आहे त्याच्या PDFs available करून दिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ॲप डाउनलोड केलं नसेल तर आजच डाउनलोड करा, कारण त्याच्यामध्ये सर्व डिटेल्स तुम्हाला भेटेल आणि फ्री स्टडी मटेरियलही भरपूर सारं आहे, तेही भेटेल, टेस्ट देखील अटेम्प्ट करता येतील, फ्रीमध्ये क्विज देखील अटेम्प्ट करता येतील. ओके, चला आता बघा चालू घडामोडी असेल, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, भारताची राज्यघटना, महाराष्ट्र व भारताचे नागरीकरण, प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक, प्रसिद्ध दिवस जे आहेत, महत्त्वाचे दिवस जे आहेत ते, त्याचप्रमाणे मूलभूत संगणक आणि बाकी बघा तुम्हाला जे गणिताचा जो पार्ट आहे तो याच्यामध्ये ॲड केल्याचं दिसतंय. बघा संख्याज्ञान, संख्यांचे प्रकार, मसावी लसावी, दशांश अपूर्णांक, वर्गमूल, घनमूल, गुणोत्तर प्रमाण, पदावली, काल, काम, वेग, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, नफा तोटा, वैवारी वजाबाकी, व्यवहारी अपूर्णांक, घातांक, सरासरी, शेकडेवारी. ठीक आहे, आणि बौद्धिक चाचणीमध्ये बघा क्रमबद्ध मालिका, संख्या संचातील अंक शोधणे, समान संबंध किंवा परस्पर संबंध, आकृत्यामधील अंक शोधणे, मिसिंग नंबर, मिसिंग कॅरेक्टरवाला पार्ट आहे, वेन आकृती जी आहे, वेन आकृती, कालमापन, रांगेवर आधारित प्रश्न, सांकेतिक लिपी, कोडिंग डिकोडिंग, त्याचप्रमाणे विसंगत पद ओळखणे, ऑड वन आउट तुम्हाला करायचं आहे, विधान अनुमान सिलॉजिझमवाला पार्ट जो आहे तो इथे कव्हर करायचा आहे, आकृतीचे आरशातील प्रतिमा असेल, पाण्यातील प्रतिमा असेल, त्याचप्रमाणे दिशा आणि अंतर, घड्याळ, नातेसंबंधाची ओळख, ब्लड रिलेशन आणि निरीक्षण आणि आकलन. ठीक आहे, तर हे सर्व घटक जे आहेत ते विचारण्यात येणार आहेत. बघा ऑफिशियल syllabus डिक्लेअर केलेले आहे आणि सर्वच घटक एकदम प्रॉपरली या ठिकाणी मेन्शन केलेले, त्यामुळे कुठलीही अडचण या ठिकाणी राहणार नाही. TCSचा जो पॅटर्न आहे, TCSचा जो अभ्यासक्रम आहे, त्या पद्धतीने संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर जे जे विद्यार्थी एलिजिबल आहेत आजच अर्ज करून घ्या. बघा, 22 तारखेपासून फॉर्म फिलिंग सुरू झालेली आहे. 12 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहे ते करता येणार आहेत आणि TCS ही परीक्षा घेणार आहे. त्यामुळे बघा, जी पातळी आहे, लेवल आहे, त्या लेवलने तयारी करण्यासाठी आपल्या superstudycorner YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. रेग्युलरली सेशन्स यापुढेही तुम्हाला बघायला भेटतील. जे ऑलरेडी सेशन्स अवेलेबल आहेत ते तुम्ही जॉईन करू शकता किंवा पाहू शकता. ठीक आहे. आणि superstudycorner.com या वेबसाईटला व्हिजिट केलं तर तुम्हाला आपले जे रेकॉर्डेड बॅच आहे ते रेकॉर्डेड बॅच देखील सरळ सेवा भरतीसाठी आहे, ती लोवेस्ट प्राईसमध्ये तुम्हाला अवेलेबल होते, तर ती तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे. आणि काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही सांगू शकता. चला तर भेटूयात पुन्हा असेच नवीन नवीन अपडेट्स सहित. तोपर्यंत tata, bye bye, take care. जय हिंद, जय महाराष्ट्र.